मी नाहीये.
त्याच्या आधी करते 6 महिने. तुम्ही तुमचं मग 8 दिवसात झाल्यानंतर लगेच तात्काळ तात्काळ जर मी त्याचा विलंब कसं करू? मला अबकडं भरावे लागतील, मला त्याचा प्रस्ताव पाठवावा लागतो.
सचिन, तू विचार कर की लका. 6 महिने कशाला बोलला? वकील साहेब बोलतात. वकील साहेब आपलं ठरलं ना, हे दोघं बोलणार.
8 दिवसाचे 10 दिवस
अमोल भाया, ओ अमोल भाया.
ऐका ना, तुम्हीच तयार करा, काय तयार करायचं.
ते नाही म्हणत, 6 महिन्यानंतर तुम्हीच आम्हाला सांगताय. काहीच लिहित नाही तात्काळ.
काहीच लिहित नाही मी, तात्काळ करते.
बदलायला.
पण तुम्हाला ह्याच्यात जसे पाहिजे तसे चेंजेस करता का? मग मीच हे करतात काय? मी तर 8 दिवसाचे 10 दिवस किती चेंजेस करणार?
2 महिने करा. 2 महिने ना? हा, 2 महिने.
तात्काळ कार्यवाही करण्यात येईल. मी लवकरात लवकर कार्यवाही करेल, निष्पक्षपातीपणे करेल. त्याचा विषय तुम्ही बाकीचा काय
बरं, अजून एक मुद्दा आहे मॅडम आमचा. त्या पिशे साहेबांवर काय कारवाई करणार ते सांगा.
हे आता येऊन दे.
कोण
कालचे अधिकारी, तो डॉक्टर वर कारवाई काय?
काय काय काय
भिसे सर आहेत ना, उशीर केला, विलंब केला यायला.
नाहीतर ते गावात नको बदली.
नोटीस मी त्याला नोटीस सही घेते.
अमोल भायाला एक ग्लास घ्या. हाय हाय अजित आहे.
ओरिजिनल लिंबू सरबत असतं घेतला. आणि एकच आणली होय अभिषेक माणसं नाही.
तुला आणलंय.
पत्र घ्या.
एक द्या अमोल भायाला मी पाचतो.
वरनं
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सर जरा बाजूला. एक मिनिट, पुजारी साहेब, पुजारी साहेब,
हा, घ्या.
एक मिनिट. मॅडम, तुम्ही पुढे गेले, आम्ही काय करायचं? वाईट वा. थोडंसं पांगा. Okay, thank you.
आपली ओसीवरती सही घ्या. आम्ही एक चौकशी समिती नेमतोय. त्या चौकशी समितीच्या अहवालानंतर जी काही योग्य असेल ती कार्यवाही करण्यात येईल. या संदर्भातलं पत्र दिलेलं आहे आणि सध्या ते उपोषण आपण सोडलं.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांती ज्योती महात्मा फुलेंचा.
PWDला पत्रव्यवहार करून ते तात्काळ काढण्याची व्यवस्था केली आणि निरा सर्व ग्रामस्थांचे, पोलीस डिपार्टमेंटचे, डॉक्टरांचे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सगळ्यांनी सहकार्य करणाऱ्या सगळ्यांचे, तसेच आपल्या चॅनलने वारंवार उपोषणकर्त्याला भेट देऊन ज्या बातम्या दिल्या त्यांच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जो विजय आहे ते सिद्ध झालेलं आहे. आणि आमच्या विरोधात ग्रामपंचायतीने जी साखळी उपोषण केलं होतं ते नीरा ग्रामपंचायत टोटल जनतेला समजलं की खरं कोण आहे, खोटं कोण आहे. आमच्यावर जो आरोप केला होता तो आरोप खोडून निघत आहे. ह्याच्यात आम्ही सर्व समाधानी आहे.